नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शुभम पवार. मित्रांनो, PM किसान योजनेअंतर्गत eKYC पुन्हा सुरू झालेली आहे. ही eKYC तुम्ही जर केली नसेल तर लवकर करून घ्या. ही eKYC केल्यावरच तुम्हाला 2000 रुपयाचे हप्ते जे आहेत ते चालू राहणार आहेत. तर घर बसल्या तुम्ही आता फक्त OTPच्या साहाय्याने eKYC करू शकता. आज आपण या व्हिडिओमध्ये eKYC तुम्ही मोबाईलमधून किंवा तुमच्या PC किंवा लॅपटॉपमधून कशी करायची या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवीन शेतकऱ्या रिलेटेड अपडेट आपण तुम्हाला देत असतो. तर व्हिडिओ सुरू करूया. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी शेतकऱ्यांसाठी एक ॲग्रीमार्ट नावाचं ॲप घेऊन आलेलो आहे. शेतकऱ्यांचा भरपूर असा त्रास कमी करण्यासाठी ॲग्रीमार्ट नावाचं हे ॲप्लिकेशन आहे. भारतातील सर्वात मोठा कृषी बाजार या ॲग्रीमार्ट ॲप्लिकेशनवरती केला जातो. कृषी उत्पादने असतील, अवजारे असतील, खते बियाणे असतील किंवा गुरे असतील तुमचे, तर घर बसल्या तुम्ही सर्व खरेदी करू शकता, विक्री करू शकता. ते सुद्धा फक्त एका ॲपमधून देशभरामध्ये तुमच्या कृषी व्यवसायाचा विनामूल्य प्रचार जे आहे ते फक्त ॲग्रीमार्ट ॲप्लिकेशनमधून करू शकता. तर लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, लगेच जाऊन तुम्ही डाउनलोड करून घ्या. आपला मोबाईल नंबर OTP टाकून अकाउंट उघडून घ्या आणि तुमचा इथे व्यापार तुम्ही जो आहे तो सुरू करा. आता येऊयात मेन टॉपिककडे, ज्यामध्ये eKYC करण्यासाठी तुम्हाला गुगल क्रोम ब्राउझर ओपन करायचा आहे. क्रोम ब्राउझर तुम्हाला माहीत असेल. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर वरती 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि न्यू इन्कॉग्निटो विंडो या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ही टॅब ओपन होईल. या विंडोमध्ये तुम्हाला PM किसानची वेबसाईट ओपन करायची आहे. pmkisan.gov.in या वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. इथं आल्यानंतर लक्षात ठेवायचं आहे, वेबसाईट कधी कधी स्लो असते, डाऊन असते, सर्व्हर डाऊन असतो. तर इथे राईट साईडला तुम्हाला फार्मर कॉर्नरमध्ये eKYCचं ऑप्शन दिसेल. eKYCवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आधार नंबर विचारला जाईल. इथे शेतकऱ्याचा आधार नंबर येणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी अगोदर नोंदणी केलेली आहे, ज्यांना 2000 रुपयाचे हप्ते येतात, त्यांचा इथे आधार कार्ड नंबर जे आहे ते टाकायचं आहे आणि सर्च ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सर्च ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे तो मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे. लक्षात ठेवा, आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे तो टाकल्यानंतर गेट मोबाईल OTP वरती क्लिक करायचं आहे. मोबाईलवरती तुम्हाला एक 4 डिजिटचा OTP येणार आहे. तर 4 डिजिटचा OTP मोबाईलवरती आलेला आहे. हा OTP तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि सबमिट OTP वरती क्लिक करायचं आहे. सबमिट OTP वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता पुढचा ऑप्शन आलेला आहे गेट आधार OTP. Gate Aadhaar OTP वरती क्लिक करायचं आहे. आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावरती आधारचा एक OTP येणार आहे 6 डिजिटचा. तो 6 डिजिटचा OTP तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला सबमिट फॉर ऑथेंटिकेट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट फॉर ऑथेंटिकेट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर eKYC is successfully submitted अशा प्रकारचा तुम्हाला समोर ऑप्शन दिसेल. तर तुमची KYC झालेली आहे.
घर बसल्या तुम्ही OTPच्या साहाय्याने अशा प्रकारे KYC करू शकता. कोणतीही फीज पेड करायची गरज नाही, कुठेही जायची गरज नाही. घर बसल्या तुमची KYC झालेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.